नमस्कार बालमित्रांनो, आजपासून आपण मराठी व्याकरणाची सिरीज सुरुवात करत आहोत. बरेचसे बालमित्र असे असतात की शाळेमध्ये व्याकरण शिकतात, शिक्षक त्यांना एक एक घटक शिकवत असतो, परंतु काही काही मुलांना शाळेमध्ये समजत नाही आणि ती मुले शिक्षकांना शंकाही विचारत नाहीत आणि शिक्षक तोच घटक पुन्हा शिकू शकत नाही, कारण त्यांना प्रत्येक दिवशी घटक दुसरा घ्यायचा असतो किंवा प्रत्येक दिवशी वेगवेगळं शिकवायचं असतं. आणि अशा मुलांसाठी किंवा ज्यांना एखादा घटक समजला नसेल, तसेच जी मुले स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात आणि ज्या मुलांना मराठी व्याकरण शिकायचं आहे, अशा सर्व मुलांसाठी ही मराठी व्याकरणाची सिरीज अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मराठी व्याकरण अगदी सखोल पद्धतीने डिटेलमध्ये शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या टॉपिककडे वळूयात. आजचा पहिला टॉपिक जो आहे तो आहे शब्दांच्या जाती. मराठी व्याकरणाची सुरुवात या घटकापासूनच होत असते. शब्दांच्या जाती. मराठी व्याकरणामध्ये सर्व काही शब्द असतात आणि शब्दांवर आधारितच पूर्ण हे व्याकरण असतं. तर या शब्दांच्या जाती यापासून मराठी व्याकरणाची सुरुवात होत असते. तर या शब्द वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसे काही नावं असतात, काही नावांऐवजी काही शब्द वापरले जातात किंवा एखाद्याचा गुण सांगितला जातो, एखाद्याचा दोष सांगितला जातो किंवा वाक्याच्या शेवटी काही शब्द वापरले जातात. त्यानंतर दोन वाक्य जोडण्यासाठी काही शब्द वापरले जातात. तर बालमित्रांनो, शब्दांच्या एकूण जाती 8 आहेत. तर विकारी शब्द संज्ञेमध्ये आहेत 4 जाती आणि अविकारी शब्दांमध्ये आहेत 4 जाती, अशा एकूण शब्दांच्या जाती 8 आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न येऊ शकतो, शब्दांच्या जाती किती आहेत? तर आपल्याला त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे, शब्दांच्या जाती एकूण 8 आहेत. तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय अशा शब्दांच्या 8 जाती आहेत. तर या जाती तुम्ही पाठ करून ठेवा. परीक्षेमध्ये येतं किंवा शाळेमध्येही विचारलं जातं शब्दांच्या जाती किती आहेत, कोणत्या आहेत, तर आपल्याला हे सांगता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे जे शब्द असतात तर त्या शब्दांच्या जाती दोन प्रकारामध्ये विभागल्या जातात. एक म्हणजे विकारी शब्द आणि दुसरा आहे अविकारी शब्द. विकारी शब्द म्हणजे सव्यये आणि अविकारी शब्द म्हणजे अव्यये. तर विकारी शब्द म्हणजे, विकारी म्हणजे बदल होणारे.
म्हणजेच विकारी शब्दांमध्ये बदल होत असतो. आता विकारी शब्द कोणकोणते आहेत? तर नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियापद आहे. आता आपण या सर्व घटकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नाम म्हणजे काय असतं, सर्वनाम म्हणजे काय असतं, विशेषण म्हणजे काय असतं किंवा क्रियापद म्हणजे काय असतं, हे आपण सर्व पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण फक्त हे बघणार आहोत की शब्दांच्या जाती किती आहेत आणि कोणत्या आहेत. तर आपण विकारी शब्द बघितलेत, म्हणजे ज्या शब्दांमध्ये बदल होतो. थोडक्यात सांगायचं म्हटलं, नाम, समजा सविता हे नाम आहे, तर सवितामध्ये काय बदल होतो? सविता, सविताच्या, सविताला, सविताने, अशा प्रकारे नामामध्ये बदल झालेला आहे. तर सर्वनाम जर वापरला आपण, समजा सविताचं सर्वनाम जर केलं तर ती होईल, कारण सविता ही एक मुलगी आहे आणि म्हणून आपण तिच्यासाठी सर्वनाम वापरणार आहोत ती. तर ती, तिला, तिने, तिच्या अशा प्रकारे सर्वनामामध्ये बदल होत चालतोय. अशा प्रकारे विकारी शब्द म्हणजे ज्याच्यामध्ये बदल होत असतो, त्याच्यामध्ये चार जाती आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्यानंतर आपण वळूया अविकारी शब्द म्हणजे काय. तर अविकारी म्हणजे बदल न होणारे, म्हणजे ज्या शब्दांमध्ये शक्यतो बदल होत नाही. त्यामध्ये असतं क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. अशा प्रकारे चार अविकारी शब्दांच्या जाती आहेत. आता तुम्हाला ही शब्द नवीन असेल, पहिल्यांदाच ऐकत असाल तर तुम्हाला त्याचा अर्थ समजणार नाही, परंतु आपण या सर्व जाती क्रमानुसार आपण सर्व डिटेलमध्ये सखोलमध्ये त्याचा पुढील व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या शब्दांच्या जाती, नाम म्हणजे काय, सर्वनाम म्हणजे काय, विशेषण म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, सर्व जातींचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. चला तर मग आपण इथेच आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करून पण नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.